आपण रोज Google Pay, PhonePe, Paytm यासारख्या U P I ॲपचा वापर करतो, पण यामध्ये पंधरा सप्टेंबरपासून खूप मोठे बदल होणार आहेत. U P I तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, भारताची सगळ्यात मोठी पेमेंट सिस्टीम आहे. यावरती रोज लाखो करोडो ट्रान्झॅक्शन होतात. N P C I म्हणजेच National Payment Corporation of India हे वारंवार याच्यामध्ये बदल करत असतं. आताही त्यांनी काही बदल केलेले आहेत आणि हे सर्व बदल पंधरा सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. आता हे झालेले बदल कोणते आहेत आणि त्यामुळे तुमच्या खिशावरती काय परिणाम होणार आहे, या सर्व गोष्टीबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा बदल म्हणजे ट्रान्झॅक्शनची लिमिट ही पाच लाख होणार आहे. याआधी अनेक डेली मर्चंट कॅटेगरीमध्ये ही लिमिट फक्त एक लाखाची होती, पण पंधरा सप्टेंबरपासून ही लिमिट पाच लाखाची होणार आहे. त्यामुळे insurance premium, mutual fund, capital market, loan E M I, credit card bill, travel booking, government payment या सर्वांमध्ये सामान्य माणसाला खूप जास्त फायदा होणार आहे. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे डेली ट्रान्झॅक्शन लिमिट सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. डेली ट्रान्झॅक्शन लिमिट आता दहा लाख रुपये करण्यात आलेले आहे. फक्त यामध्ये काही मर्यादा आहेत. जर का क्रेडिट कार्डचं बिल तुम्ही देत असाल तर त्यामध्ये पर ट्रान्झॅक्शन हे तुम्ही पाच लाख करू शकता आणि त्याची डेली लिमिट म्हणजे चोवीस तासाची लिमिट ही सहा लाख रुपये असणार आहे. पी टू पी ट्रान्झॅक्शन म्हणजे पर्सन टू पर्सन ट्रान्झॅक्शनमध्ये काहीही बदल झाला नाही आहे. म्हणजे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला जो पेमेंट करतो त्यामध्ये काहीच बदल झाला नाही आहे. याची मर्यादा एक लाखापर्यंत होती आणि ती मर्यादा एक लाखापर्यंतच आहे. म्हणजे आपण आपल्या मित्रांना किंवा घरच्यांना, नातेवाईकांना जे पैसे पाठवतो त्यामध्ये काही सुद्धा बदल झालेला नाही आहे. चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे हे सर्व मोठ्या रकमेचे व्यवहार एन सी पी आयचे व्हेरीफाय मर्चंटसाठीच लागू असणार आहेत. त्यामुळे मोठी फसवणूक सुद्धा होणार नाही आहे. हे बदल झाल्यानंतर सामान्य नागरिकांसाठी खूपच जास्त फायदा होणार आहे. जसं की ज्यांचे मोठ्या रकमेचे इन्शुरन्स प्रीमियम आहेत, क्रेडिट कार्ड बिल आहेत, ई एम I आहे, ट्रॅव्हल बुकिंग आहे किंवा गव्हर्नमेंट पेमेंट आहेत, हे सगळं यू पी आयवरती एका क्लिकमध्ये होणार आहे. याआधी यासाठीच आर टी जी एस किंवा एन ई एफ टीचा वापर करावा लागत होता, पण आता हे सगळं यू पी आयने एका क्लिकमध्ये होणार आहे. साध्या लोकांसाठी काहीच फरक नाही आहे, कारण जे शंभर, पाचशे, पन्नास, दोनशे, हजाराचे जे ट्रान्झॅक्शन करतात या ट्रान्झॅक्शनवरती कोणतीच मर्यादा नाही आहे किंवा यामध्ये काहीच बदल करण्यात आलेला नाही आहे. फक्त जे व्यापारी लोक खूप मोठे व्यवहार करतात त्यांच्यासाठी खूप मोठी सोय एन पी सी आयने केलेली आहे. तर मित्रांनो, हे सगळे बदल जे आहेत ते पंधरा सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. खरं तर सामान्य ग्राहकासाठी याचा काहीच परिणाम नाही, पण जे मोठे ट्रान्झॅक्शन करणारे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला काय वाटतं, यू पी आयमुळे आपलं आयुष्य खूप सोपं झालंय का? आणि हे जे नवीन नियम यू पी आयने आणलेले आहेत त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? सगळ्या गोष्टी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.